2024 यवतमाळ जिल्ह्यातील क्रांतीचं प्रतीक असणारा आणि मोठ्या इतिहासाचं एक ऐतिहासिक स्थान असणाऱ्या आझाद मैदानवर आज बेमुदत अन्नत्याग आंदोलन ही शेतकऱ्यांची मुलं करतात आहे. याच्यामध्ये उपोषणकर्ते कृष्णा पुसनाके, प्राध्यापक पंढरी पांडे आणि सचिन मनवर हे शेतकरी युवक ज्या मायबापाने आपल्याला अन्न पुरवतात त्या मायबापांच्या मूलभूत प्रश्नासाठी अन्न त्याग करतात आहे. आणि मी समस्त यवतमाळ जिल्ह्यातील नाही, महाराष्ट्रातील सर्व युवकांना आवाहन करतो आहे की इतर रील्स आणि व्हिडिओ फॉरवर्ड करण्यापेक्षा आपल्या मायबापांसाठी जे आंदोलन करताय, अन्न त्याग केलेले आहे, या युवकांचा जो व्हिडिओ आहे हा सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे. यासाठी मी प्राध्यापक लीना सुरपाम जाहीर आवाहन करतो की या अन्नत्याग आंदोलनास पाठिंबा द्या आणि आपल्या या शेतकऱ्यांच्या युवकांना या अन्नत्याग आंदोलनात पाठिंबा देऊन या सरकारच्या कानापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि लवकरात लवकर यांचं अन्नत्याग आंदोलन थांबवण्यात आलं पाहिजे, असे मी या छोट्याशा व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला आवाहन करतोय. धन्यवाद.